पंच या बैलगाडी मालकांचं काय म्हणणं ऐकून घ्यावं, त्यांना दाखवा दोन.
या ठिकाणी बाळू ड्रायव्हर मांडवे यांच्याकडे या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
नाही सांगते.
वेळ लागला तरी चालेल, कारण आपल्याकडे दिवस आहे,
दोन गट होस तर कधी बी होऊ द्या.
कॅमेरा आहेत दोन बाजूला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला पाच बसतोय आणि पाच मध्ये सुंदर अशी गाडी बसते बुलढाणा एक्स्प्रेस बब्या आणि त्यांच्यासोबत या ठिकाणी आदत मध्ये काळ गाजवलाय आणि आता दुसऱ्या दुसऱ्यामध्ये सुद्धा काळ गाजवतोय असा सर्जा. एस टी वाले लाईव्ह क्लिअर दिसत नाही, भोंगा वाजवा. येद्या चला गाडी क्रमांक सहा ते दहाचे बैलगाडी मालक गाड्या हाताना, सहा ते दहाचे बैलगाडी मालक गाड्या हाताना. पंच आत्ताचा गाडी क्रमांक सहाचा निकाल, सहाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी जय बाळोबा प्रसन्न दोस्ती ग्रुप नातेपुते. एक मिनिट, थोडस ते सहाच झालं. गाडी क्रमांक पाच चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न घोट या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा सोमा ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
आपल्याला वायफाय नव्हती, वायफाय दिलंच नाही.